सुप्रभात, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुंबईतून मोठी बातमी सध्या समोर येते. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत ठाण्यातून सर्वात मोठा जय महाराष्ट्र. मित्रांनो, हजारो पदाधिकाऱ्यांनी सोडली अखेर ठाण्यातून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची साथ. बघूया सविस्तर महत्वाची बातमी. गाड्यांचा ताफा थेट ठाकरेंच्या मातोश्रीकडे. सविस्तर अपडेट बघूया मित्रांनो. महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्याच्या मागे मोठ्या घडामोडी घडू लागल्या आहेत. भाजपा या मोठ्या घडामोडी घडवत असल्याचं सध्या बोललं जात आहे, कारण की भाजपा आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जवळीकता मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप होण्याच्या अगोदरच महत्वाच्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निश्चय घेतलाय आणि पहिलं बंड सुरू झालंय ठाण्यातून. एकनाथ शिंदे ज्या ठाण्यातून येतात त्याच ठाण्यातून पुन्हा एकदा ठाकरेंच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभे राहणार असं नेत्यांनी म्हटलंय. त्यामुळे मित्रांनो, ही महत्वाची बातमी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आणि भाजपसाठी. भाजप देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला फोडण्यासाठी आग्रही आहे. त्यांच्या शिवसेनेतील बहुतांश नेत्यांना भाजपमध्ये प्रवेश देण्याची हालचाल देखील चालू आहे आणि काल देखील मोठा प्रवेश भाजपमध्ये झालेला आहे. मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी नेमकी काय आहे ती, कोण आहेत नेते ज्यांनी घेतलाय सर्वात मोठा निर्णय आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेना ठाण्यात पालघरमध्ये कल्याण डोंबिवलीत बसलाय सर्वात मोठा धक्का. किती आहेत पदाधिकारी, सविस्तर अपडेट. राजकीय घडामोडीमध्ये महाराष्ट्र सतत अग्रेसर असतो. एकनाथ शिंदे यांना त्यांच्याच ठाणे आणि पालघरमधून मोठा धक्का बसला आहे. शिंदेगटाच्या बड्या नेत्यांसह हजारो पदाधिकाऱ्यांचा थेट जय महाराष्ट्र. पालघरमध्ये भाजपकडून उद्धव ठाकरेंकडून मित्रपक्षी असलेल्या शिवसेना शिंदेगटालाच मोठा धक्का बसला आहे. पालघर जिल्हा परिषदेचे शिवसेना शिंदेगटाचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तसेच आमदार बंडखोर उमेदवार प्रकाश निकम यांनी एकनाथ शिंदे यांची साथ सोडली आहे. प्रकाश निकम यांनी आज मोखाड्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांसह शिंदेंना जय महाराष्ट्र करत आता आम्ही कायमचे तुमच्यापासून दूर होत आहोत. शिवसेना शिंदेगटात खरी शिवसेना नाही, खरी शिवसेना उद्धव ठाकरे यांची आहे. इथे फक्त पैशांचा बाजार भरलाय. प्रकाश निकम यांच्यासोबत युवासेना जिल्हा प्रमुख रिकी रत्नाकर यांनी देखील एकनाथ शिंदे यांची साथ सोडल्यामुळे ठाणे पालघरमध्ये शिंदे सेना रिकामी होण्याच्या मार्गावरती असल्याचं सध्या जाणवतंय. तसंच प्रकाश निकम यांच्यासोबत जव्हार मोखाड्यातील अनेक बडे नेते, जवळ सदतीस बडे नेते, जिल्हा परिषद सदस्य सात, पंचायत समिती सदस्य दहा यांनी देखील पक्ष सोडलाय आणि सध्या भाजपमध्ये प्रवेश करणार की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार हे आगामी काळच ठरवेल. मात्र पक्षाशीच गद्दारी करणाऱ्या निलेश सांबरे यांना शिवसेना शिंदे गटात प्रवेश दिल्याने प्रकाश निकम नाराज असल्याची चर्चा होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी हा एकनाथ शिंदेंना बसलेला सर्वात मोठा त्यांच्या ठाण्यातून धक्का म्हणावा लागेल. याचमुळे पालघरमध्ये आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश होणार की भाजपमध्ये ते जाणार हे आता बघावं लागेल. मात्र खूप मोठा धक्क्या धक्का बसल्याने आगामी काळात ठाण्याची पालघरची सूत्र उद्धव ठाकरेंच्या हातात येणार हे आता जवळजवळ निश्चित आहे. मित्रांनो, यावर प्रतिक्रिया द्या.